Beed citizen live update. बीडमध्ये सध्या समोर येत असलेल्या घटना, मारहाणीचे व्हिडिओ यामुळे राजकीय वातावरण तापल्याचं दिसून येत आहे. गेल्या काही महिन्यांपूर्वी बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या अपहरण आणि हत्या प्रकरणापासून बीड सातत्यानं चर्चेत आहे. अशातच बीडमधील राजकीय नेत्यांच्या निकटवर्तीयांचे व्हायरल होत असलेले व्हिडिओ, ऑडिओ क्लिप यामुळे बीडमध्ये नेमकं काय सुरू आहे असा सवाल निर्माण होऊ लागलाय. 2 दिवसांपूर्वी सोशल मीडियात बीड तालुक्यातील बाबुळवाडी येथील मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल झालाय. या व्हिडिओमध्ये दादासाहेब खिंडकर हा ओंकार सातपुते नावाच्या तरुणाला बेदम मारहाण करताना दिसत आहे. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी पिंपळनेर पोलीस ठाण्यात दाखल गुन्हा केलाय. गुन्हा दाखल होताच दादासाहेब खिंडकर पोलिसांना शरण आला. खिंडकर हा मस्साजोग येथील धनंजय देशमुख यांचा साडू आहे. बीड जिल्ह्यात आता आणखी एक व्हिडिओ समोर आलाय. यामध्ये धनंजय देशमुख यांचे साडू खिंडकर हे मारहाण करताना दिसत आहेत. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पोलीस प्रशासनानं दादासाहेब खिंडकर यांच्या विरुद्ध पिंपळनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. त्यानंतर आज बुधवारी दुपारी दादासाहेब खिंडकर हा पोलीस अधीक्षक कार्यालयात सरेंडर झाला. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलाय. खिंडकर याच्या विरुद्ध गंभीर स्वरूपाचे अनेक गुन्हे दाखल आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.